सायंकाळी साडेसहाची वेळ, ठिकाण Ahilyanagar छत्रपती संभाजी महामार्गावरील घोडेगाव. घोडेगाव हे दोन कारणांनी प्रसिद्ध असलेलं गाव. पहिलं तेथील जनावरांचा बाजार आणि दुसरं तेथील गुंडगर्दी. घोडेगावचा जनावरांचा बाजार हा राज्यात नव्हे तर देशात प्रसिद्ध आहे. याच जनावरांच्या बाजारामधील वाहनतळाच्या ठेकेदारीवरून गुरुवारी दोन गटात रक्तरंजित राडा झाला. गावठी कट्ट्यातून धाड धाड गोळ्या उडवण्यात आल्या. त्यात एका गटातील तरुणाचा मृत्यू झाला, तर दुसऱ्या गटातील तरुण मृत्यूशी झुंज देतोय. विशेष म्हणजे गोळीबारानंतर या दोन्ही तरुणांना नगरमधील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्या रुग्णालयातही या दोन गटात तुंबळ हाणामारी झाली. अर्थात पोलीस बंदोबस्त जास्त असल्याने हा वाद काही मिनिटात सोडवण्यात आला, परंतु तेथे शेकडो पोलीस आणावे लागले. रुग्णालयातील इतर रुग्णही घाबरले. हे सगळं साऊथच्या चित्रपटात दाखवतात अगदी तसंच होतं. नेमकी काय आहे ही क्राईम स्टोरी, हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी घडामोडींचं परफेक्ट अनालिसिस. गुरुवारी सायंकाळी साडेसहाच्या सुमारास ही घटना घडली. घटनेनंतरच्या चर्चेनुसार गोळीबारात ठार झालेला नितीन शिरसाट वय तेहतीस, राहणार घोडेगाव, हा आपल्या पत्नीला घेऊन रुग्णालयात आला होता. त्यावेळी त्याचे काही समर्थकही त्याच्यासोबत होते. शिरसाट गटाचा फुलमाळी गटाशी पूर्वीपासून वाद होता. शुक्रवारी म्हणजेच घटनेच्या दुसऱ्या दिवशी घोडेगाव येथील जनावरांचा बाजार होता. याच बाजाराच्या वाहनतळाच्या ठेक्यावरून शिरसाट फुलमाळी यांच्यात टोकाचा संघर्ष आहे. नितीन शिरसाट जेव्हा घोडेश्वरी रुग्णालयासमोर होता त्यावेळी फुलमाळी टोळी त्याच्यासमोर आली. सुरुवातीला या दोन्ही गटांमध्ये बाचाबाची झाली. त्यानंतर त्याच वादाचे रूपांतर थेट एकमेकांकडील कट्टे रोखण्यापर्यंत गेले. धाडधाड गोळीबार झाला. एका गटाने गोळ्या झाडल्यावर दुसऱ्या गटानेही प्रत्युत्तर देण्यासाठी गोळीबार केला. दोन्ही गोळ्या वर्मी लागल्या. फुलमाळी गटाने केलेल्या गोळीबारात नितीन शिरसाट तर शिरसाट गटाने केलेल्या गोळीबारात सूरज फुलमाळी वय तेवीस, राहणार घोडेगाव हे दोघेही गंभीर जखमी झाले. नितीन शिरसाट याच्या छातीत गोळी लागली. दोघांनाही अंत्यवस्थ अवस्थेत तातडीने अँब्युलन्स बोलावून नगरमधील तारकपूर चौकाजवळील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथे उपचार सुरू असताना नितीन शिरसाट याचा मृत्यू झाला, तर गंभीर जखमी असलेला सूरज फुलमाळीला पुढील उपचारासाठी थेट पुण्यात हलवण्यात आले. या घटनेनंतर जसा घोडेगावात तणाव वाढला तसाच नगरमधील रुग्णालयातही वाढला. दोन्ही ठिकाणी समर्थकांची गर्दी जमली. गोळीबाराची घटना पोलिसांना समजताच सोनईचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल मोरे, शिंगणापूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष शेळके व पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली. नगरमधील रुग्णालयातही दोन्ही गटाचे तरुण जमा झाल्याने वाद होण्यास सुरुवात झाली. रुग्णालय परिसरातही दोन गटांमध्ये पुन्हा हाणामारी झाली. त्यानंतर सूरज फुलमाळी याला उपचारासाठी पुण्याला हलवण्यात आल्याने एक गट रुग्णालयातून बाहेर आला. घोडेगाव येथे घटनास्थळी शेवगावचे उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू यांनी भेट दिली. परिस्थिती पाहून घोडेगावातही मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला.
घोडेगाव हे अतिशय संवेदनशील गाव म्हणून ओळखले जाते. गोळीबारानंतर व्यापाऱ्यांनी तातडीने आपापली दुकाने बंद केली. सगळीकडे पळापळ सुरू झाली. नेवासा तालुक्यात महिनाभरात गोळीबाराची ही तिसरी घटना होती. गेल्या महिन्यात सोनई पोलीस स्टेशनच्या हद्दीतील चांदा येथे पूर्वीच्या वादातून शाहिद शेख याच्यावर गावठी कट्ट्यातून गोळीबार करून त्याचा खून करण्यात आला होता. त्यानंतर सोनई पोलीस स्टेशनच्या हद्दीतील अमळनेर येथेही दोन दिवसांपूर्वी वाळू तस्करीच्या पूर्वीच्या वादातून रोहित दरंदले या बारावीच्या विद्यार्थ्यावर गोळीबार करण्यात आला होता. तो तरुणही सध्या रुग्णालयात उपचार घेत आहे. आता अमळनेर घटनेनंतर चोवीस तासातच त्याच सोनई पोलीस स्टेशनच्या हद्दीतील घोडेगावात पुन्हा गोळीबार झाला. त्यात एक ठार तर एक जखमी झाला. नेवासा तालुक्यातील गावठी कट्टे यामुळे पुन्हा एकदा चर्चेत आलेत. तालुक्यात किमान दोनशे ते पाचशे गावठी कट्टे असल्याच्या चर्चा आहेत. एकीकडे मराठवाड्याची बाउंड्री तर दुसरीकडे महामार्गावरील तालुका असल्याने नेवासा तालुक्यात घरागणिक गावठी कट्टे असल्याच्या चर्चा आहेत. यापूर्वीही याच गावठी कट्ट्याच्या रॅकेटवर पोलिसांनी कारवाया केल्या होत्या. आता पुन्हा एकदा पोलिसांना या गावठी कट्ट्यांचे रॅकेट शोधावे लागणार आहे. घोडेगाव प्रकरणात पोलिसांनी तातडीने दोन जणांना ताब्यात घेतले, परंतु तणाव अजूनही कायम आहे. आज बाजाराचा दिवस असल्याने बाजार भरतो की नाही ही पण शंका आहे. बाजार भरलाच तर पुन्हा काही अप्रिय घटना घडू नये म्हणून पोलीस बंदोबस्त ठेवला जाणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.